नमस्कार मित्रांनो, Sahyadri Health Tips या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जेवणानंतर बडीशेप खाण्याची सवय असेल तर हा व्हिडिओ आवर्जून पहा. यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, आजच्या युगामध्ये अनेक लोकांना जेवणानंतर बडीशेप खायची सवय आहे. तसेच काही लोक तर नेहमीच बडीशेप खात असतात. पण मित्रांनो, यामुळे आपल्या शरीराला काय फायदे तोटे होतात हे तुम्हाला माहीत आहे का? तर मित्रांनो, चला जाणून घेऊया जेवणानंतर बडीशेप खाल्ल्याने काय होते. बडीशेप ही केवळ स्वयंपाकघरातील मसाला नाही, तर नियमित बडीशेप खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते. यामध्ये कॅल्शियम, सोडियम, फॉस्फरस, आयरन या आणि पोटॅशियमसारखे तत्व आरोग्यासाठी खूप चांगले असतात. बदाम, बडीशेप आणि मिसरी एकत्र वाटून दररोज जेवणानंतर एक चमचा सेवन केल्यास स्मरणशक्ती वाढते. बडीशेपला मसाल्याचा राजा असे म्हटले जाते. यामुळे पदार्थांना चव येतेच, तसेच शरीराला देखील त्याचे खूप सारे फायदे आहेत. शरीर निरोगी व सुंदर दिसण्यासाठी, डोळ्यांना तजेलदार ठेवण्यासाठी बडीशेप उत्तम मानली जाते. मित्रांनो, बडीशेपमुळे तुम्हाला पचनाविषयी तक्रारी कधीच जाणवणार नाहीत. तोंडाची दुर्गंधी, त्वचेचे आजार या संदर्भात नेहमीच तुम्हाला निरोगी, वेदना रहित वाटेल, कारण ही बडीशेप आपल्याला पचनास मदत करते. त्यामुळे पोटाच्या समस्या देखील नष्ट होतात. तसेच तोंडाची दुर्गंधी दूर करण्याचे कामसुद्धा ही बडीशेप करत असते. मित्रांनो, बडीशेप पचनक्रिया चांगली करण्यास मदत करते, म्हणजेच खाल्लेले अन्न व्यवस्थित पचवण्यासाठी बडीशेप खूप गुणकारी आहे. यामुळे हल्ली बऱ्याच लोकांची पोटाची समस्या वाढली आहे, ती दूर होईल. वजन जर नियंत्रित करायचं असेल, कमी करायचं असेल तर जेवल्यावर बडीशेप खात चला. मित्रांनो, जेव्हा नियमितपणे तुम्ही बडीशेप खाल तेव्हा श्वसनाचे विकार देखील दूर होतील. बडीशेपमुळे तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी होतो. आजकाल शरीरात कोलेस्ट्रॉल वाढण्याचे, हृदयाच्या समस्या वाढल्या आहेत. हृदयविकार खूप जणांना होत आहे. त्यामुळे तुम्ही दररोज जेवणानंतर बडीशेप खा, यामुळे तुमचे हृदय निरोगी राहते. बडीशेप खाल्ल्याने शरीर निरोगी राहते, ज्यामुळे तुम्ही नेहमी फिट राहता. आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी बडीशेप हा एक रामबाण उपाय आहे. शरीरातील हार्मोन्स नियंत्रित ठेवण्यासाठी व शरीर थंड ठेवण्यासाठी बडीशेप ही अतिशय उपयुक्त आहे. तसेच चेहऱ्यावरील काळे डाग, मुरुम, स्पॉट दूर करण्यासाठी बडीशेप खाल्ली जाते. जे लोक नेहमी बडीशेप खातात त्यांना कसलाही त्रास होत नाही, ते नेहमी निरोगी असतात. डोळ्यांसाठी उपयुक्त असे व्हिटॅमिन ए बडीशेपमध्ये असते, त्यामुळे तुमचे डोळे निरोगी राहतात. खडीसाखर व बडीशेप बारीक करून त्याचे चूर्ण रोज झोपण्यापूर्वी घ्या. डोळे निरोगी राहतात. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी बडीशेप मदत करते. छातीतील जळजळ होत असेल, सारखं उलटी आल्यासारखं होत असेल, पित्त खूप असेल तर बडीशेप ही लाभदायी आहे. बडीशेप ही सर्वांनीच खायला हवी, कारण यातील विविध घटक आपल्याला आजारी पडण्यापासून रोखतात व संरक्षण करतात. मूत्रमार्गात जर अडचण असेल, जळजळ होत असेल तर तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडण्यास त्रास होत असतो, ज्यासाठी तुम्ही बडीशेप रोज खायला हवी. तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ निघून जातील आणि या पदार्थाचं जेव्हा विघटन होईल तेव्हा आपलं शरीर निरोगी राहील. कारण आजाराचे व स्किन प्रॉब्लेमचे कारण मुख्यत्वे हेच असते. त्यामुळे तुम्ही नक्कीच रोज नकळतपणे घडणारी ही क्रिया सवय शरीराला लावून ठेवावी. तर मित्रांनो, जेवणानंतर बडीशेप खाण्याची सवय असते ती चांगली सवय आहे. जेवणानंतर बडीशेप खाण्याची सवय नसेल तर ही सवय आजपासून लावून घ्या. तुम्ही जर जेवणानंतर ही सवय लावून घेतली तर तेवढेच तुम्हाला फायदे होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.